नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थंडीसाठी असं खास असं थालीपीठ भाजणीचं पीठ कसं बनवायचं ते एकदम योग्य प्रमाणात मी तुम्हाला सांगितलेलं आहे टिपसकट. आणि जे कोणी विकत असेल थालीपीठ भाजणीचं पीठ, मी एकदम करेक्ट प्रमाणात सांगितलेलं आहे. आणि हे पीठ आरामात, थालीपीठ भाजणीचं पीठ आरामात तीन महिने राहतं. एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवूया. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. कोणती जाळी लावायची घरघंटीवर, ह्याही सगळ्या गोष्टी मी टिप्स सांगितलेल्या आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठ भाजणीसाठी साहित्य सांगत आहे. जिरं घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम हे बघा चणा डाळ घेतलेली आहे, दोनशे ग्रॅम काळे उडीद पण हे बघा असे घेतलेले आहेत. ही उडदाची डाळ आहे, अख्खे उडीद घेतलात तरीही चालेल. दोनशे ग्रॅम बाजरी घेतलेली आहे, पोहे शंभर ग्रॅम घेतलेले आहेत, ज्वारी दोनशे ग्रॅम, अख्खे धने शंभर ग्रॅम घेतलेले आहेत, गहू दोनशे ग्रॅम आणि तांदूळ, पण हे रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून मी सुकवलेले आहेत, हे एक किलो घेतलेले आहेत. कढई मी अगोदर गरम करत ठेवलेली. सुरुवातीला आपल्याला जिरा आणि धने भाजून घ्यायचे आहेत. स्लो गॅसवरच, लक्षात ठेवा, स्लो गॅसवरच आपल्याला सर्व काही भाजून घ्यायचं आहे. जिरं चांगलं तापलं तर काढून घ्यायचं आपण परातीमध्ये. जिरं चांगलं भाजून घेते. जिरं चांगलं तापलेलं आहे, भाजलेलं आहे. हे बघा एकदम चटका लागतो असा. आता आपण परातीत काढून घेऊया. कॉटनच्या कपड्यामध्ये परातीमध्ये काढत आहे. कॉटनचा कपडा घ्या किंवा ओढणी घ्या असं आणि असं पसरून घ्या, कारण का जी गरम वाफ आहे, घाम सुटतो तर तो निघणार म्हणजे ओलसर होणार नाही म्हणून कापड घातलेलं आहे. मोठ्या कढईमध्ये मी तांदूळ भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे, कढई तापलेली आहे.
आता आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचं आहे. मी दोन गॅसवर ठेवलेले आहेत. तांदूळ आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे स्लो गॅसवर. असा कुडूम कुडूम असा आवाज यायला पाहिजे. धणे घालायचं आहे. धणे चांगले भाजून घ्यायचे आहे. असा चटका लागला तर आपण काढून घ्यायचे आहेत परातीमध्ये. आता मी हे धणे चांगले भाजून घेते. मी गॅसवर ठेवलेले आहे एका साईडला धणे, एका साईडला तांदूळ. धणे चांगले एकदम खरपूस असे भाजून घेतलेले आहे. हे बघा, चटका लागत आहे. तर आता आपण परातीत हे काढून घेते आणि धणे आपल्याला पसरून घ्यायचे आहेत या प्रकारे, म्हणजे लगेच थंड होतील. चण्याची डाळ घालायची आहे. आता तीही आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे तीन ते चार मिनटं. मध्ये मध्ये मी तांदूळ असे भाजून घेत होती, कारण का दोन्हीही गॅस चालू केलेले आहेत. हे बघा, अजून चांगले गरम करायचे आहेत, चांगले भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे गरम झालेले आहेत. चण्याची डाळ पण चांगली भाजून घेतलेली आहे तीन ते चार मिनटं. हे बघा, चटका लागत आहे. आता मी ही परातीत काढून घेते. उडीद डाळ घालत आहे, उडदाची डाळ. अख्खे उडीद घातलात दोनशे ग्रॅम तरी चालेल. आता उडदाची डाळ ही चांगली भाजून घेते तीन ते चार मिनटं. तुम्ही दोन गॅसवर एका साईडला तांदूळ आणि एका साईडला बाकीचे धान्य भाजून घेतलात तर अर्धा तासात आपले सर्व सर्व काही भाजून होईल. पण दोन, एक मोठी कढई लागेल आणि एक छोटी कढई, किंवा तुमच्याकडे मोठा टोप असेल त्याच्यामध्ये तांदूळ भाजून घेतलात तरीही चालेल. उडीद डाळ चांगली भाजून घेतलेली आहे. आता मी ही परातीत काढून घेते. ज्वारी घालत आहे. जर तुम्हाला कोणते कडधान्य वापरायचे असतील, मूग किंवा चणे, कडधान्यामधले चणे, तर तुम्ही ते घातलात तरी चालेल, छान लागतात भाजणीमध्ये. किंवा पिवळे मूग घातलात तरीही चालेल. आता मी हे तीन ते चार मिनटं चांगले भाजून घेणार आहे ज्वारी.
तांदूळ चांगले भाजून घेतलेले आहेत, पण अजून आपल्याला जसे पाहिजे आहेत तांदूळ भाजलेले तसे नाही झालेले आहेत. अजून आपल्याला दहा मिनटं चांगले भाजून घ्यायचे आहेत खरपूस असे. लक्षात ठेवा, प्रत्येक धान्य तांदूळ हे सगळं काही चांगले भाजून घ्या तरच आपले तीन महिने थालीपीठ भाजणीचं पीठ राहील. तर तुम्ही असेच वरचेवर भाजलात तर भाजणी जास्त दिवस जास्त म्हणजे तीन महिने पण टिकणार नाही. ज्वारी चांगली भाजून घेतलेली आहे, एकदम चांगली अशी, हे बघा. आता आपल्याला परातीत काढून घेते मी ही ज्वारी. बाजरी घालत आहे, तीही तीन ते चार मिनिटं भाजून घेत आहे खरपूस अशी. ज्वारी चांगली तीन ते चार मिनिटं भाजून घेतलेली आहे. आता मी बाजरी पण भाजलेली बाजरी पण मी परातीत काढून घेते. पोहे घालत आहे. पोहे नक्की घाला थालीपीठामध्ये, आपले थालीपीठ एकदम खुसखुशीत होतील चांगले. जर तुम्हाला मका घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता दोनशे ग्रॅम, पण घरघंटीला जरा प्रॉब्लेम होतो दळताना, म्हणून मी मका घातलेला नाही आहे. जर तुम्ही चक्कीवर देत असाल थालीपीठ भाजणी तर तुम्ही नक्की मका घाला, मक्याने पण थालीपीठ भाजणीला चांगली चव येते. आता आपल्याला पोहे चांगले भाजून घ्यायचे आहेत. पोहे चांगले भाजून घ्या, नाहीतर घरघंटीला दळताना असे कच्चे कच्चे म्हणजे असे तुटके तुटके राहतील. तुम्हाला लास्टला मी दाखवते कसे पाहिजे पोहे भाजलेले. तांदूळ चांगले भाजून घेतलेले आहे आणि थोडेसे खाऊन बघितले तर कुडूम कुडूम असा आवाज येत होता. आपले भाजून घेतलेले आहेत आणि एकदम चांगले असे चटका जास्त लागेपर्यंत भाजले गेलेले आहेत. आता मी हे परातीत काढून घेते. पोहे चांगले भाजून घेतलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. एकदम असा चुरा व्हायला पाहिजे, असे कुरकुरीत करायचे आपल्याला पोहे. ओके, आता मी हे परातीत काढून घेते भाजलेले पोहे. गहू घालत आहे. गहू चांगले भाजून घ्या, तेही तीन ते चार मिनिटं. परातीत भाजलेले तांदूळ घालत आहे. तांदूळ आपण मिक्स करून घेऊया सर्व धान्यांसकट. गहू चांगले भाजून घेतलेले आहे एकदम छानपैकी. आता मी हे परातीत गहू भाजलेले गहू परातीत काढून घेते. गहू परातीत काढून घेतलेले आहेत.
आणि आता आपल्याला सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजणीसाठी सर्व धान्य भाजून घेतलेले आहे. हे टोटल दोन किलोची थालीपीठ भाजणी आहे. पूर्णपणे थंड झाल्यावरच मी घरघंटीला एक नंबर जाळीवर मी दळून घेणार आहे. जर तुम्ही चक्कीवर देत असाल तर त्यांना सांगा थालीपीठ भाजणीसाठी बारीक असं मला दळून द्या. तर हे पूर्णपणे मी थंड करून घेते आणि मी घरघंटीला पीठ दळून घेते. आपलं तयार झालं थालीपीठ भाजणीचं पीठ. पूर्णपणे थंड झाल्यावर हे पीठ एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करावे. तीन महिने आरामात राहतं हे थालीपीठ भाजणीचं पीठ. जो कोणी जे कोणी पीठ हे विकत असेल त्यासाठी मी हे योग्य प्रमाण सांगितलेलं आहे थालीपीठ भाजणीचं पिठासाठी. अगदी आरामात चा दोन किलोचं पीठ चार पॅकेट आरामात होतात आणि एकदम योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही नक्की बनवा. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि मा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. God bless you. Thank you.